नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजमा. चला मग बनवायला सुरुवात करूया. हे आहे राजमा. मी हे बी घेतले होते राजमाचे आणि रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलेले होते आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे कसे बनवायचे ते बघूया. इथे घेतलेला आहे मी पॅन. पॅनमध्ये ऑइल घातलेला आहे 2 चम्मच आणि त्यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत. तर खडे मसाले कोणते घालायचे ते बघूया. कोणते मसाले घालायचे ते बघूया. इथे मी छोटी विलायची घेतलेली आहे, मोठी विलायची घेतलेली आहे आणि 2 तेजपत्ते, 3 लवंग आणि दालचिनी. तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये हे खडे मसाले घालूया. आणि मी लवंग, हिरवी मिरची ते असं क्रश करून घेतलेलं होतं थोडं. आता हे चांगलं फ्राय झालेलं आहे. यामध्ये आपण ते राजमा घालूया. वरून घालायचे आहेत आपल्याला राजमा आणि यावर सोडायचं आहे आपल्याला थोडं फ्राय झाल्यानंतर पाणी. 2 मिनिटं आपलं छानपैकी फ्राय झालेलं आहे. यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. यामध्ये आपण भरपूर सारं पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी आपल्याला हळदी पावडर आणि मीठ घालायचं आहे. चिमूटभर हळदी पावडर आणि थोडंसं मीठ. याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवून छानपैकी असं बॉईल करून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता, पण मी पॅनमध्येच करणार आहे. आपले राजमा बॉईल होईपर्यंत आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. चला मग काय काय लागते ग्रेव्हीला ते दाखवते. मी तर 2 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, त्याचसोबत 3 हिरवी मिरची आणि कोथिंबीरीच्या दांड्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता, आणि काळे मिरे घेतलेले आहेत. आपण याची छानपैकी ग्रेव्ही बनवून घेऊया. छानपैकी आपली ग्रेव्ही बनवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. सोबतच मी इथे आलं लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि कांद्याची सुद्धा पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आपल्या तिन्ही पेस्ट तयार आहेत. चला मग आता बनवायला सुरुवात करूया. या ग्रेव्हीमध्ये आपण थोडे राजमा घालून फिरवणार आहोत, म्हणजे जेणेकरून हे पेस्ट त्याला मिळून येईल.
इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईत मी तीन चमचे तेल घातलेले आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालूया जिरं. 1 चमचा जिरं घातलेला आहे आपण. जिरं तडतडल्यानंतर यावर आपण बारीक मिक्सरमधून कांदा काढला होता ते घालूया. आणि छानपैकी आपण लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. यामध्ये घालणार आहोत आपण अद्रक लसूणची पेस्ट, तुम्ही बघू शकता, ती पण घालणार आहोत आपण. आणि छानपैकी असं फ्राय करून घेणार आहोत, थोडंसं लालसर होईपर्यंत. हे छानपैकी आपलं फ्राय झालेलं आहे, आपलं. आणि यामध्ये घालणार आहोत आपण ग्रेव्ही, जी आपण आधी बनवून घेतलेली होती ती. आणि ग्रेव्ही छानपैकी आपण फ्राय करणार आहोत. यावर घालूया लाल तिखट, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर घालूया आपण 1 ते 1.5 चमच धनिया पावडर. यानंतर घालूया हळदी पावडर. आणि चवीनुसार मीठ. आपण राजमामध्ये आधी पण थोडं मीठ घातलेलं होतं, त्यामध्ये मीठ बरोबर घालला. यावर घालूया कस्तुरी मेथी. छानपैकी क्रश करून घालणार आहोत कस्तुरी मेथी यावर. आणि थोडासा गरम मसाला घालणार आहोत आपण. अर्धा चमचा आपण गरम मसाला घातलेला आहे आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. छानपैकी आपले राजमा बॉईल झालेले आहेत. हे आपण घालूया कढईमध्ये.
यामध्ये आपण ज्या मिक्सीमध्ये आपण ग्रेव्ही तयार केली त्यामध्ये पाणी घालून घेऊन नंतर यामध्ये घालणार आहोत. चला आता आपण पाणी घालून घेऊया. मी पाणी घालून घेतले आहे, तुम्ही बघू शकता. अगदी अशा सोप्या अशा पद्धतीने मी हॉटेलमध्ये जसा बनवला जाते असा राजमा दाखवलेला आहे. याला छानपैकी असं उकळी येऊ देऊया. तुम्ही बघू शकता छानपैकी अशी उकळी आलेली आहे आणि आपले राजमा तयार आहे. कोथिंबीर घालूया. रेडी आहे आपला राजमा चावल. छान प्रकारे असा झालेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने हॉटेलमध्ये होतो तसा दाखवलेला आहे मी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला राजमा भात मला नक्की सांगा. आणि नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.